मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील मुंबईच्या आझाद मैदानात इथं उपोषण आंदोलन करत आहेत. त्यांच्या आंदोलनाला राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळतोय. गावागावाचे मराठा बांधव मुंबईला जात आहेत, तर काही जण आपल्याच भागात वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन करून मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देत आहेत. पुण्यात देखील अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे स्वारगेट चौकात आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येनं मराठा समाजाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करत मनोज जरांगे आंदोलन केले. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
हा, त्यातच का ना फक्त ऑफिस नंबर मला नका घेऊ, दोन नका. दादा, काय आंदोलन करताय तुम्ही स्वारगेट या ठिकाणी?
हो, आंदोलन करतोय आमच्या न्याय हक्कासाठी, आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे आणि जरांगे पाटलांना साथ देण्यासाठी आणि गोरगरीब कष्टकरी शेतकरी मराठाच्या मुलांना न्याय हक्कासाठी आमचं हे आंदोलन चालू आहे.
पण हायकोर्टाने तर नोटीस बजावली आहे की आज दुपारी 3 वाजेपर्यंत तुम्ही आझाद मैदान खाली करा आणि मनोज जरांगेंना पण आता पोलीस नोटीस घेऊन गेली होती, त्यावेळेस मनोज जरांगेंनी नोटीस नाकारली, त्याबाबत काय सांगणार?
या ठिकाणी कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न काही मंडळींनी केलेला आहे. ती दिशाभूल होऊ नये म्हणून माझी सगळ्या चॅनलला नम्र विनंती आहे. पुढारीचे संपादक प्रसन्न जोशी चॅनलच्या माध्यमातून मी सांगतो तुम्हाला, शांतपणाने सांगतो, ते प्रसन्न जोशी सगळ्या आंदोलनामध्ये फिरत होते आणि वस्तुस्थिती त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जगापुढं, या भारत देशापुढे, या सगळ्यांच्या समोर ती वस्तुस्थिती मांडली. माझी सगळे चॅनलवाल्यांना विनंती आहे, आपणही आम्ही कुठल्या जातीच्या धर्माच्या विरोधात नाही. आम्ही आमच्या मूलभूत हक्कासाठी, आम्ही आमच्या मुलाबाळांसाठी, आमचं तर वय झालेलंच आहे, आमच्या पुढच्या पिढीसाठी, आमच्या ऍडमिशनसाठी, आमच्या नोकऱ्यांसाठी आम्हाला बाकीचं आरक्षण घ्यायचं नाही, पण हे मूलभूत जे हक्क आहेत ते आम्हाला मिळाले पाहिजेत, यासाठी आम्ही आंदोलनाला पाठिंबा देत आहे.
आता मनोज जरांगे यांनी पाणी पण सोडलेलं आहे, 2 दिवस झालं. पहिलं तर पाणी होतं, आता पाणी पण सोडलेलं आहे, पाणी त्याग केलेलं आहे.
ही जबाबदारी शासनाची आहे, महाराष्ट्र सरकारची आहे. जरांगे त्यांच्या केसालाही धक्का लागला तर हा मराठी समाज आणि बहुजन समाज हा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. वेळ प्रसंगी आम्ही खेडेगावातली मंडळी सगळ्या माता भगिनी घेऊन पूर्ण मुंबईच्या दिशेने निघू. वेळ प्रसंगी आम्ही महाराष्ट्र बंद करू, त्याची तयारी आजपासून आम्ही पुन्हा बंद करण्याची तयारी, सगळीकडे मिटिंगा घेण्याची तयारी आमची आज चालू झालेली आहे. हे शासनाला नम्रपणे विनंती आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना हे सांगू इच्छितो की त्यांनी आता मराठ्यांचा अंत बघू नये. मनोज दादांची जर आपण प्रकृती बघितली तर ती खालावत चाललेली आहे. 29 ऑगस्टला सबंध महाराष्ट्राने नाही तर देशाने बघितलेलं आहे की गरजवंत मराठे मुंबई बंद करू शकतात. मुंबई अभी जाकी है, महाराष्ट्र अभी बाकी है. त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, लवकरात लवकर सरकारने याची दखल घ्यावी, नाही तर पूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल आणि गरजवंत मराठा मुंबईमध्ये ठाण मांडेल.
काय असणार आहे पुढची भूमिका तुमची आणि कशा प्रकारे तुम्ही आंदोलन करणार आहात?
दादांचं जे आंदोलन चालू आहे, 2 दिवसापासून त्यांनी पाणी पण बंद केलेलं आहे. मला तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला आमच्या माहिती बघायच्यात का? आज 5 दिवस झाला माणूस फक्त पाण्यावरती होता आणि 2 दिवसानंतर पाणी पण सोडलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा अर्थ काय होतो? तुम्ही कुठल्याच माणुसकीच्या दृष्टीने विचार करू शकत नाहीत का? 6-6 महिन्याआधी तुम्हाला सांगून सुद्धा तुम्ही कुठल्याही अध्यादेशावरती अंमलबजावणी करत नाहीत. काय कारण आहे या सगळ्या गोष्टींचं? आणि ते म्हणतात की ओबीसी ओबीसी ओबीसी, आम्हाला ओबीसीचं काही घेणं देणं नाही. आम्हाला आमच्या मराठा समाजाचं जे आरक्षण पाहिजे ते पाहिजे म्हणजे पाहिजे. आज 9% आरक्षण 19% कसं काय गेलं याचं उत्तर द्या. 27% कसं काय गेलं याचं उत्तर द्या ना. म्हणजे सगळ्या तेवढी लोकसंख्या आहे का? आणि तुम्ही सगळ्या जातींचा त्याच्यामध्ये समावेश करताय, मग मराठा जातीचं तुम्हाला असं काय वावड आहे की तुम्ही आम्हाला त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेत नाही आहात?
शेवटचा प्रश्न असा राहील, आज 6 दिवस होत आले आंदोलनाला, तरी अजून काही भूमिका नाही, पण हायकोर्टाने नोटीस काढली याबाबत की तुम्ही आज दुपारी 2 वाजेपर्यंत किंवा 3 वाजेपर्यंत.
हायकोर्टाने अजून नोटीस काढलेली नाहीये. ही अफवा आहे. ही अफवा तुमच्या माध्यमातून मी सगळ्या माझ्या मराठा बांधवांना सांगते, या अफवेवरती विश्वास ठेवू नका. कुठेतरी मुंबईमधून मराठ्यांना पळवण्याचा हा जो त्यांचा गनिमी कावा आहे, हा जो त्यांचा डाव आहे, हा आपण मोडीत काढायचा आहे. हे आपली दिशाभूल करत आहेत. आपण मुंबई सोडायची नाही. त्यांनी काहीही केलं तरी हालायचं नाही. महाराष्ट्रभरामधून मुंबई तर काय, महाराष्ट्र बंद करण्याची तयारी आम्ही ठेवतो. मराठ्यांच्या नादाला कुणीच लागायचं नाही.
मराठ्यांची बाजू मांडायला सरकार अपयशी ठरलेलं आहे. त्यामुळे कोर्टाची दिशाभूल झाली. कोर्टाची दिशाभूल झाल्यामुळे कोर्टाने जे ऑर्डर काढायचा प्रयत्न चाललाय कोर्टाकडनं आणि कोर्टाला फक्त दाखवायचं आमचं काही नाही. कोर्टाने सांगितलं आम्ही त्याचं असं सरकारची भूमिका आहे ही पूर्णपणे चुकीची आहे. पाहुण्याच्या काठीने साप मारू नका असं आम्ही सरकारला आत्ता इथून बसून सांगतोय. तुम्हाला जे काय घ्यायची भूमिका तुम्ही स्वतः घ्या, पाहुण्याच्या काठीने साप मारू नका.
आजपर्यंत मराठा समाजाने जे शांततेने 58 मोर्चे काढलेले आहेत हे सर्व महाराष्ट्र देशभर सर्वांनी पाहिलेलं आहे की मराठा समाज हा शांततेच्या मार्गाने काम मागणी पूर्ण करण्याच्या नादी लागलेला आहे. पण आता जर या सरकारने जर असं जर ठरवलं असेल की कोर्टाच्या माध्यमातून असेल किंवा स्वतः सरकारच्या यांनी केलं असेल, हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न जर करणार असेल तर हा मराठा समाज गनिमी काव्याने जो महाराष्ट्रभर जो बाहेर येईल आणि त्यानंतर जो जे काय होईल हे सगळं सर्वस्वी सरकारवर जबाबदारी राहील असे मी तुम्हाला सांगतो.
छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य करताना मेथीच्या देठालाही धक्का न लागो असं स्वराज्य आणि सुराज्य केलं. मग हे सरकार या मराठ्यांना आमच्या का वेठीशी धरताय? तुम्ही सत्तेचा दुरुपयोग करताय का? नम्रपणे आणि शांततेत गेली 2-3 वर्ष आंदोलनं चालतील. आमच्या एका भावानं नदीमध्ये उडी घेतली. काल त्या ठिकाणी मुंबईमध्ये पाहिलं असेल, एक आमचा बांधव अटॅक येऊन गेला. सरकार निर्दयी झालंय का? सरकार गेंडाच्या कातड्याचं झालंय का? हे आमच्या मराठ्यांचं शांततेचं तुम्ही भंग होऊ देऊ नका. जर जरांगे दादांच्या केसालाही धक्का लागला ना तर या महाराष्ट्रात, या चौकात, या गल्लीबोळात काय होईल त्याला जबाबदार फक्त सरकार असेल. हे देवेंद्र फडणवीसजी तुमचं सरकार आहे, पण तुम्ही हे फसवणुकीचं सरकार करून आम्हा मराठ्यांची दिशाभूल वारंवार करू नका.
मराठा समाज हा महाराष्ट्रातलाच आहे याचा विसर पडू देऊ नका.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.